लोणार तालुक्यातल्या अंजनी खुर्द इथल्या गजानन होळकर या तरुणानं 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, पण नोकरीच्या मागे न लागता गजानननं शेती करण्याचा निर्णय घेतला. आपल्या 6 एकर शेतात त्यानं पारंपरिक पद्धतीनं पिकं घेण्यास सुरुवात केली, पण नापिकीमुळे म्हणावा तसा त्याला फायदा होत नव्हता. त्यानं याबाबत कृषी विभागाकडून माहिती घेतली आणि द्राक्षांची लागवड केली. योग्य नियोजन आणि आधुनिकतेची जोड देत गजानननं द्राक्ष शेती यशस्वी करून दाखवली. गेल्या वर्षी त्यानं द्राक्ष विक्रीतून 2 लाखाचा नफा कमवला, तर यंदा त्याला 3.5 लाखापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे.
मी पहिले पारंपरिक शेती करायचो, गहू, हरभरा, तूर, म्हणजे सगळेच तेच करायचे. पण पाहायचो इकडे तिकडे की बागा आहे ते फिरायचं, शेती पाहायचं आवड होती. आणि त्याच्यातून एक ठरवलं की माझे मावस भाऊ म्हणे की बा द्राक्षाची बाग कर म्हणे, त्यांच्याकडे 5-6 एकर द्राक्षाची बाग आहे. आणि मी ती ऐपत नसताना केली ती बाग. त्यावेळेस त्यांनी मदत केली, आमचे दाजी पण त्यांनी पण मदत केली आणि त्यांच्या मदतीनंच आज हा बाग उभा राहिला. आणि पहिल्या वर्षी चांगलं उत्पन्न मिळालं, एकरी जवळपास 2 लाख रुपये. आणि यावर्षी मागच्या वर्षी चांगलं आल्यामुळे यावर्षी पण चांगलं येईल अशी गॅरंटी होती. तसं काम सुरू केलं, पाण्याच्या अडचणी गेल्या थोड्याफार, पण आता साहेबांनी शेततळं दिलं, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी तशी काही अडचण येणारच नाही. आणि यावर्षी मला 3-3.5 लाख रुपये एकरी उत्पन्न अपेक्षित आहे खर्चावजा जातं. आणि जर प्रत्येक शेतकऱ्यानं जर पारंपरिक शेती न करता आधुनिक शेती जर केली आणि तिला जर पूरक व्यवसाय असला एखादा, तर आत्महत्या करण्याची पाळी कोणावरच येणार नाही, असं मला तरी सांगावंसं वाटतं. आणि चांगले चांगले मित्र आणि चांगले अधिकारी जर का पाठीमागं असले तर काहीच अडचण येणार.
अंजनी खुर्द गावात द्राक्ष पिकांचा पहिलाच प्रयोग असल्यानं सुरुवातीला गजाननला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, पण प्रयत्नांच्या जोरावर त्यानं द्राक्षांचं भरघोस उत्पन्न घेतलं. द्राक्ष शेतीबरोबरच गजाननने आपल्या शेतात शेततळं खोदलं असून या माध्यमातून त्यानं मत्स्यशेती करण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्या कामाचं कृषी विभागानं कौतुक केलंय.
लोणार तालुक्यामधील गजानन विष्णू होळकर, गाव अंजनी खुर्द, हे कृषी विभागात माहिती घेण्यासाठी येतात. तर त्यांना या द्राक्ष बागेची माहिती दिली असता त्यांनी मागच्या वर्षी बागेची लागवड केली, म्हणजे 2 वर्ष कंप्लीट झाले बागेची लागवड करून. तर मागच्या वर्षी त्यांना अपेक्षित उत्पन्न एकरी 2 लाख रुपये झाले खर्च वजा जाता, आणि यावर्षी त्यांना अपेक्षित उत्पन्न 3.5 लाख रुपये आहे खर्च वजा जाता. त्यासोबतच त्यांना कृषी विभागाने मार्गदर्शन केल्याप्रमाणे शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून त्यांना शेततळ देण्यात आले आहे 5000 घनमीटरचे. त्यामध्ये ते शेती व्यवसाय करून शेतकरी आत्महत्यास रोखण्यास कसं प्रवृत्त होईल हे आज ते जगाला आपल्यासमोर दाखवून देणार आहेत.
केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर गजानननं शेतीचा प्रयोग यशस्वी करून दाखवलाय. ही जिद्द इतर शेतकऱ्यांनी बाळगली तर शेतकरी आत्महत्येचं प्रमाण कमी होण्यास नक्कीच मदत होईल. Amol Gawande, Maharashtra 1, Buldhana.